माझं नाव वेदांत संतोष कोवळे. मी इयत्ता आठवी अ वर्गात शिकते. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद हायस्कूल मुलींचे मुखेड. आणि काल परवाच एक घटना झाली होती की मुलीवर अत्याचार झालेत म्हणून आम्हाला खूप सुरक्षेमध्ये ठेवत आहेत, म्हणून मी सर्व शिक्षकांनी आभार मानते.
पास असल्यामुळे त्यांचे पास करण्याची सर्व जबाबदारी आम्हीच घेतो. जे काही पास मोठ्या प्रमाणात पास.
म्हणजे आपल्या शाळेमध्ये किती महिला शिक्षक आहेत आणि किती?
आपल्याकडे आता महिला शिक्षिका 21 आहेत आणि बाकी सुद्धा आमचे 20 पुरुष कर्मचारी आहेत. एकूण अशा पद्धतीचं आणि दोन आमचे सेवक आहेत. सर्व खिचडीचं चांगल्या दर्जाची खिचडी उत्तम शासनाच्या मेनूप्रमाणे नेहमी दिली जाते.
शालेय पोषण आहार.
सुरुवात केली आहे PM Shri स्कीममधून कराटे वैशाली जोगदंड पाटील यांच्या मार्फत इयत्ता आठवी नववी दहावीच्या विद्यार्थीला स्वसंरक्षणाचे धडे, कराटे प्रशिक्षण आठवड्यातून 2 दिवस.
दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्स्ट्रा क्लासेस वगैरे याची?
हो, तासिका आहेत. दहावीच्या विद्यार्थ्याला आहेत, नववीच्या आहेत आणि स्कॉलरशिप आणि नवोदयचे तास घेतले जातात.
NTS extra
MMS चे तास घेतले जातात.
नवोदय शिष्यवृत्ती सगळ्याच आहे.
आणि शासनाचे मागासवर्गीय विद्यार्थी असतील, दिव्यांग असतील, एकल योजना असेल, त्या सगळ्या योजनेचा लाभ विद्यार्थ्याला आपण मिळवून दिला देतो. ज्या विद्यार्थ्यांना गावावरून येण्यासाठी बसची सुविधा नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांना पैसे दिले जातात. ते सगळे उपक्रम असतील, शिक्षक हे अगदी मनावर घेऊन.
महिलांसाठी, मुलींसाठी मुखेडमध्ये आहे, त्यामुळेच आम्ही इथे आलो. म्हणजे मुलींसाठी काय काय सुविधा आहे तुमच्या शाळेमध्ये, या गोष्टी आम्हाला कळायला पाहिजे.
हो, काय?
जेवढं जमेल तेवढं.
कारण आजकाल घटना अशा घडतात ना, त्या घटना घडू नये यासाठी तुम्ही काय काय सुरक्षा केली?
आम्ही प्रथमतः एक गेट बंद केले. गेटचे जे असे ओपन गेट होते, म्हणजे असे जाळीचे टाईप, त्याला आम्ही पत्रा मारून बंदिस्त केलं आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक ठेवला. तुम्ही बघितलं असेल, येताना तुम्हाला त्यांनी चौकशी केली असेल, एंट्री केली असेल आणि नंतर तुम्हाला परमिशन केली असेल. तर अशा पद्धतीने आम्ही पालकांना सुद्धा शाळेत जर यायचं असेल तर नोंद करून आणि ते खरेच पालक आहेत का आणि तिथे मुलीचा सख्खा भाऊ आहे का, हे जोपर्यंत आता कम्पेअर होत नाही तोपर्यंत त्याला आम्ही आतमध्ये घेत नाही.
पॅरेंट जरी आला तरी आम्ही सोडत त्याचे आई वडील
51 मुली, 90 पेक्षा जास्त आपल्या इथं तर उत्तीर्ण झालेले आहेत.
मुली दहावीला गेल्या वर्षी 2024.
तर यामध्ये विशेषतः शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्यांचे उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य यांचा सुद्धा अतिशय सिंहाचा वाटा असतो. शाळेतील आदरणीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचा सुद्धा अतिशय सिंहाचा वाटा असतो. लोकसहभागामधून आम्ही पिण्याच्या पाण्याचा फिल्टर वॉटर जे हा वॉटर फिल्टर आपण उपलब्ध
वॉटर वॉटर फिल्टर आहे. मुलीच्या
1000 लिटर
केलेलं आहे.
संरक्षणार्थ आम्ही इथं दोन्ही गेट बंद ठेवत असतो.
वॉचमॅन आणि
एक सुरक्षा रक्षक नियुक्त केलेला आहे.
सुरक्षासाठी.
सुरक्षा कर्मी
CCTV कॅमेरे, दोन CCTV कॅमेरे.
सुरक्षा कर्मी आहे. CCTV कॅमेरे आहे.
आणि विशेष म्हणताना ही शाळा CCTV कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये आहे.
शहराच्या मध्यवर्ती
दोन्ही गेटला सुरक्षा कर्मी आहे. दोन्ही गेट हे बंद असतात आणि मुलींची सुरक्षा ही सर्व लक्षात घेऊन मुलींच्या संदर्भात या ठिकाणी सर्व उपाययोजना करण्यात येत असतात.
केल्या जातात. शासनाच्या सर्व योजना मुलींना मिळवून दिल्या जातात.
सर्व सुविधा मुलींच्या जे काही आदिवासी सुवर्ण महोत्सव, शिष्यवृत्ती असेल, हो,
कराटे शिक्षण, कराटे प्रशिक्षण आहे, संगीत, योगा, कराटे, संगीत, योगा
क्रीडामध्ये.
कराटे, संगीत, योगा.
यांचं दर आठवड्याला 2 दिवस जातात शिकायला.
सर, सकाळी आपण.
हा, ते जेणेकरून इथं.
दोन.